I hope he's well educated and he knows what goes on the society.
स्त्रीची नग्न धिंड काढली गेली, त्यानंतर पंतप्रधान मोदी 70 दिवसानंतर का बोलले?
कुठल्याही गोष्टीला बळी पडून त्याने कुठल्याही गोष्टी चुकीचा निर्णय हा दिला नाही पाहिजे.
आपलं जे शिक्षण आहे ते मातृभाषेतून व्हायला पाहिजे.
OBC, SC, NT यांना सगळ्यांना समान अधिकार दिला पाहिजे.
ज्या एरियामध्ये पाणी नाहीये त्या एरियामध्ये जरा जास्त पाण्याचं हे केलं पाहिजे.
They should sort out the traveling issues that we are facing every day in Western Railways and Central Railways and also during the peak hours.
मतासाठी जो धर्मामध्ये तेढ निर्माण केला जातो तो सरकारने बंद करावा.
सरकारने थोडं शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे.
असावा नेता, पण आमच्यातलाच कोणीतरी असावा.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं NavaRashtra मुंबईमधून खूप खूप स्वागत करते. आज मी आली आहे महर्षी दयानंद कॉलेज म्हणजेच MD कॉलेजमध्ये आणि आज माझ्यासोबत आहे एक विद्यार्थी वर्ग. हा विद्यार्थी वर्ग आहे MSc science केमिस्ट्रीचा, म्हणजेच ऑर्गॅनिक केमिस्ट्री फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचा. आज आपण यांच्यासोबत का आहोत, कारण आपण यांना विचारणार आहोत काही प्रश्न. येत्या 20 मेला आपल्याकडे मतदान होणार आहे आणि हा जो युवा वर्ग आहे ह्यांचं सरकारविषयी काय मत आहे, ह्यांचं मतदान करताना त्यांच्या डोक्यामध्ये काय मुद्दे आहेत, ह्या सर्व विषयांवरती आपण त्यांच्याशी विचारणार आहोत, बोलणार आहोत. पहिल्यांदा सगळे कसे आहात? काय सांगाल, 20 मेला आपल्याकडे वोटिंग आहे, किती जणांचं फर्स्ट टाइम तुम्ही वोट करणार आहात? हात वर कराल. म्हणजे बहुतांश इथे जे विद्यार्थी उभे आहेत ते तुम्ही लोक फर्स्ट टाइम वोट करणार आहे. पहिला प्रश्न मी असा विचारेन की कसं वाटतंय की तुम्ही पहिल्यांदा वोटिंग करणार आहात? कोण सांगेल?
छान वाटतंय. पहिल्यांदा सरकारला काहीतरी आपण सरकार ठरवण्याचा हक्क आम्हाला मिळतोय, त्याबद्दल सरकारचं मनापासून धन्यवाद. पहिल्यांदा वोटिंग करतोय, छान वाटतंय तसं बघायला गेलं तर.
म्हणजे तुला एक्साइटमेंट आहे की तू फर्स्ट टाइम वोट करतोय. अजून कोण सांगेल?
खूप छान वाटतंय की आम्हाला हा हक्क मिळाला आहे. 18 कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला भारतीय असल्याचा हा हक्क मिळतो आणि आपल्याला जसं हवंय तसं आपण सरकार आता सिलेक्ट करू शकतो. आतापर्यंत आम्ही फक्त सांगत होतो की असं झालं पाहिजे तसं, पण आता आम्ही स्वतःहून आमचं सरकार सिलेक्ट करून पुढे करू शकतो.
म्हणजे आतापर्यंत कसं ना, आई बाबांचे आपण विचार ऐकत होतो की बाबा हे म्हणतात, आई हे म्हणते, पण तुम्ही तुमचा स्वतःचा हक्क बजावू शकता. अजून?
मी खूप एक्सायटेड फील करते, म्हणजे याच वर्षी खूप पहिले टाइम आहे त्यामुळे खूप एक्सायटेड आहे आणि माझे ज्या अपेक्षा आहेत त्या मी मांडू शकते लोकांसमोर किंवा माझं मतदान मी यावर्षी देऊ शकते, त्यामुळे खूप एक्सायटेड आहे.
तुझ्या चेहऱ्यावरूनच मला तुझी एक्साइटमेंट दिसते की तू किती एक्साइटेड आहे.
It's actually very exciting to be the first time, and this is our right, so it is a basic right, so we must focus on this and we must participate in the voting and elections period, and we must exercise our right. So to get the rightful candidate.
I think मला खूप अभिमान वाटतो की तुम्ही सगळे युवा पिढी विद्यार्थी, कारण फ्युचर आहात तुम्ही आपल्या भारताचा, आणि हे सगळे विद्यार्थी मतदानासाठी तयार आहेत, एक्साइटेड आहे. मी पुढचा प्रश्न असा घेईन की तुम्ही मतदान तर करणार आहात, पण काय मुद्दे तुम्ही डोक्यामध्ये ठेवलेत की माझा नेता हा कसा असावा? म्हणजे जेव्हा आपण वोटिंग करायला जातो, आता तुम्ही सगळेच पक्ष बघताय, मेळावे बघताय, तर तुमच्या मनामध्ये असे कुठले प्रश्न आहेत की माझा नेता हा हा पॉइंट्स आहे, ह्या पॉइंट वरती मी माझा नेता निवडेन आणि ह्या पॉइंट्स वरती, ह्या मुद्द्यांवरती मी मतदान करेन? कोण सांगेल? येस.
मैम, मैं फर्स्ट ऑफ the basis में ये देखना चाहती हूँ कि हमारे जो मिनिस्टर हो गए या जो भी हम अभी आएंगे, I hope is well educated and he knows what goes on the society. He should look at the basis of the society, like the farmers, most of the they are very precious right now. They are going through a bad phase and I hope they look forward to them. And then there are some housing problems. There are many upcoming problems, like we youth does not have much of the employment right now, and we are facing like 80%, most of the 82% students are unemployed. So hope there's more employment in this country and more projects to be developed where our skills to be they should be used more properly. And we just don't want to run off to other country for looking for jobs. So we just want to look that we get more opportunities in our own country and our own land. And we expect that our skills to be used more profusely. It should not go waste and sitting at home or changing our field due to we couldn't get our job in our own fields. That's what I most look for.
So I think आपके कहने से, हिच्या बोलण्यातनं हेच आहे की फार्मर्स, आपला जो शेतकरी वर्ग आहे, त्यांचे काही प्रॉब्लेम्स असेल ते सॉल्व्ह व्हावे. त्याच्यानंतर एज्युकेशन जे तुम्ही घेताय त्याच्यासाठी जॉब ऑपॉर्च्युनिटी चांगल्या तुम्हाला इथे आपल्या भारतात मिळाव्या, जेणेकरून भारताच्या बाहेर मुलं त्या एज्युकेशनसाठी किंवा जॉबसाठी जाणार नाही. Am I right? These are the points. किती जणींना वाटतं किंवा किती मुलांना, तुम्हा विद्यार्थ्यांना वाटतं की महिला सुरक्षितता आजही हा आपला इकडे प्रश्न आहे? काय सांगाल?
महिला सुरक्षाबाबत म्हणाल तर आम्ही अजूनही सेफ फील नाही करत आहोत. जसं की लेट झाला जॉबवरून येताना किंवा घरी वगैरे जाताना, तर ऑटो आणि टॅक्सी ह्याच्यामध्ये जर एकटे असो तर आम्हाला सेफ फील नाही होत. असं वाटतं की नाही, ट्रस्ट नाही ठेवू शकत. सो अशा वेळी काय करता येईल? जर आम्हाला वाटलं की वी आर not safe किंवा आम्हाला कुठे वेगळ्याच रूटला वगैरे घेऊन जात आहे, तर यावेळी आम्हाला असं म्हणजे काही ना काही सेफ्टी हवी आहे.
I think त्याच्यासाठी आपल्याकडे खूपशे ऍप सुद्धा आहेत की ज्याच्यामध्ये आपण ट्रॅकिंग ठेवू शकतो. असे काही ऍप सुद्धा आपल्याकडे आलेले आहेत in general. So I think हे काही ऍप्स आहेत जे आपण मुलींनी युटिलाइज केले पाहिजे. हा पण महिला सुरक्षितता हा प्रश्न अजून किती जणांना वाटतो आणि काय वाटतं ह्याच्याबद्दल? काय तुमचे काही मुद्दे आहेत महिलांसाठीचे?
काही ठिकाणी आहेत महिला सुरक्षित, बट काही ठिकाणी नाही आहेत. म्हणजे लेट नाईट ट्रॅव्हल वगैरे करणं महिलांसाठी खूप अवघड आहे काही ठिकाणी. काही सिटीजमध्ये तर आहे सेफ, बट खेडेगावच्या साईडला वगैरे अजूनही कोण असं महिला वगैरे रात्रीचं ट्रॅव्हल नाही करू शकत.
ओके, म्हणजे गावाच्या ठिकाणी सुद्धा किंवा खेडेगावात सुद्धा महिलांसाठी सुरक्षितता असावी, हा तुमचा मुद्दा आहे. अजून काही मुद्दे तुम्हाला सरकारपर्यंत तुम्हाला पोहोचवायचे आहेत रिगार्डिंग your education?
गेल्या 10 वर्षात सरकारने खूप बदलाव केला आहे. तर माझी अशी अपेक्षा आहे की आपलं जे शिक्षण आहे ते मातृभाषेतून व्हायला पाहिजे आणि आत्ताच्या सध्याच्या घडीला मराठी शाळा पूर्ण बंद झालेल्या आहेत, इंग्लिश मीडियम हेच चालू आहे. पण माझी अशी अपेक्षा आहे की मराठी मीडियम ही चालू राहावी, म्हणजे मातृभाषेतून प्रत्येकाचं शिक्षण व्हायला पाहिजे. आणि आता स्कूल कॉलेजेसमध्ये ना खूप डोनेशन घेतात, त्यामुळे जे मध्यमवर्गीय स्टुडंट्स आहेत ना त्या लोकांना त्यांच्याप्रमाणे शिक्षण देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे त्यांच्या हे सिच्युएशन बघून, सगळ्या पद्धती बघून त्यांना शिक्षण जरा मोफत भेटायला पाहिजे.
म्हणजे तुझे मुद्दे आहेत की एज्युकेशन मध्ये, पण मी म्हणेन की मराठी भाषा आपण म्हणतो, आपल्याकडे शाळा आहेत, पण ते एक सुजाण नागरिक म्हणून आपलं महत्वाचं कर्तव्य आहे की आपण मराठी शाळेतून शिक्षणासाठी आपण तो अधिकार घ्यावा. म्हणजे खूप पॅरेंट्स आहे की जे प्रेफर करतात की आपण आपल्या मुलांना इंग्लिश मीडियम किंवा मराठी मीडियम मध्ये कोणत्या शाळेत घालावं. सो I think एक सुजाण नागरिक म्हणून आपण हा पहिले विचार केला पाहिजे की आपण कोणती शाळा प्रेफर करावी आणि मराठी शाळेला आपण किती महत्व देऊन ती शाळा वाचवावी. नक्कीच अजून काही मुद्दे जसे डोनेशनचे आहे, तो खरंच एक युवा वर्गाचा मुद्दा आहे की डोनेशन पद्धती अजूनही एज्युकेशन मध्ये आहे, ती बंद झाली पाहिजे. एम आय राईट? हाच तुमचा मुद्दा आहे की जे काही डोनेशन पद्धत आहे ही बंद झाली पाहिजे. अजून काय सांगाल, अजून कुठले मुद्दे आहेत जे तुम्हाला वाटतात?
माझं असं म्हणणं आहे की सरकारने थोडं शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या मालाला जास्त योग्य असा बाजारभाव दिला पाहिजे. बरेचसे शेतकरी बाजारभाव न मिळण्यामुळे आत्महत्या करतात, त्यांच्यावरती कर्जाचा डोंगर उभा होतो, त्यांच्या मुलांचे मुलींचे शिक्षण योग्य त्या पद्धतीने होत नाही. त्यामुळे सरकारने त्यांच्या योग्य त्या भावाला बाजारभाव दिला पाहिजे आणि त्यांच्या मुलांचे देखील लग्न होत नाही. ॲक्च्युली मुलगा शेतकरी असला की मुली किंवा मुली लग्न करत नाही. त्यामुळे सरकारला असं माझं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचा योग्य तो बाजारभाव, त्यांना मालाला बाजारभाव दिला पाहिजे आणि निर्यात ही शक्यतो बाहेरून न करता आपल्या देशातून बाहेर निर्यात करण्यात यावी, याने शेतकऱ्यांना योग्य तो आणि योग्य तो मार्गदर्शन मिळून योग्य तो बाजारभाव देण्यात यावा.
म्हणजे शेतकऱ्यांना एक गायडन्स मिळावा, त्यांना सुद्धा मदत मिळावी सरकारकडनं, हे तुमचे मुद्दे आहेत. पण I think media सुद्धा खूप शेतकऱ्यांसाठी मदत करते. कितीतरी मूवीज किंवा एक जनजागृती आज शेतकऱ्यांबद्दलची आपण सगळीकडे देतोय. अजून कोण? येस.
माझं असं म्हणणं आहे की सरकारला एकच नम्र विनंती आहे, जे आपण शिक्षण पद्धतीत तुम्ही डोनेशन घेता, हे घेता, पण हे सगळ्यांना समान अधिकार दिला पाहिजे की OBC, SC, NT यांना कमी फी, त्यांना लवकर शिक्षण आणि जे मराठा समाजांची माणसं आहेत त्यांना जरी त्यांना टक्के चांगले असले तरी त्यांना एज्युकेशन नीट घेता येत नाही आणि सरकारने मराठा आरक्षणावर लवकरात लवकर विचार घेऊन काहीतरी अंमलबजावणी केली पाहिजे.
म्हणजे पहिले तर एक मुद्दा तो मांडतोय की कुठेही आरक्षण किंवा कुठलेही कॅटेगरीज न असता ते जे काही एज्युकेशन आहे त्याच्यावरती पर्सेंटेज वरती तुम्हाला ऍडमिशन मिळाली पाहिजे, बरोबर? हाच मुद्दा आहे सगळ्यांचा.
परसेंटेज और इनकम के बेसिस पे भी होना चाहिए. कौन कोई बहुत जन उतना
इन्कम, अॅन्युअल इन्कम कितना है उसके बेसिस पे. म्हणजे जे एज्युकेशन तुमचं कॉलेज ऍडमिशन होईल ते तुमचं इन्कम बेसिस घरातलं फॅमिलीचं कसं आहे आणि तुमचे पर्सेंटेज किती आहे ह्या दोन मुद्द्यांवर झालं पाहिजे. Yes.
That they should sort out the traveling issues that we are facing every day in Western Railways and Central Railways, and also during the peak hours on roadways due to the construction of these monorails, metros, and all the overhead bridges and highways, the roads are getting narrowed, and during the peak hours it is really difficult to travel even by foot. We are not getting space to walk on footpaths as well due to the stalls that are there, which have expanded their stalls to the footpaths. So government should sort out that problem, and also they should look after the basic necessities such as water scarcity and human hungers. And you, as we can speak of food waste, we have been facing the time that we are not getting to proper food to eat. Although what we are getting to eat is all these chemical stuffs which are not pure. And as compared to the old age, now we are facing the maximum age limit of 60 as we know. So this is due to the difficulty of what we are getting as impure food, or what we call it malnutrited food, adulterated food, that's all.
So I think दोन मुद्दे ह्याच्या बोलण्यात होते. जो एक पहिला होता तो म्हणजे travel issue. Travel issues, peak hours मध्ये ट्रॅव्हलिंग करणं, रेल्वेचे आपण आजही खूप प्रॉब्लेम बघता, तर ते तुमचा पहिला मुद्दा आहे. एक जनरल ही जी तुमची कंप्लेंट आहे युवा पिढीची सरकारकडनं की ट्रॅव्हलिंगचा issue. Same way I think त्याच्या पॉइंट्स मध्ये होतं की खूपशे आपण मोनोरेल किंवा मेट्रो करतोय, पण which is good की जे आपण सरकार आपल्यासाठी चांगल्या सुखसोयी सुविधा किंवा आपण जसं म्हणतो की आपण सुद्धा एक अपग्रेड होतो, त्याच्यानुसार सरकार सुद्धा आपल्या देशाला अपग्रेड करतंय. पण नक्कीच तो मुद्दा जसा त्याने मांडला की फुटपाथ वरती सुद्धा चालायला होत नाहीये, रस्त्यांवरती गाड्या असतात, फुटपाथ वरती स्टॉल्स असतात, तर माणसाने चालावं तर नेमकं चालावं कुठे, हा प्रश्न सगळ्यांना आहे. नक्कीच हे सुद्धा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना पडले आहेत का?
अजून एक मुद्दा मांडायचा आहे की आपण कसं महिलांना घरी जायला उशिरा होतो, रात्रीचे 11, 12, कधी कधी 1 सुद्धा वाजता. तर तुम्ही स्टेशनवर पोलीस न ठेवता बसून तुम्ही त्यांच्या डब्यात एक एक कॉन्स्टेबल ठेवला पाहिजे, जेणेकरून कोणी असे छपरी येथे येणारे त्यांची छेड काढणार नाही, म्हणजे त्या कॉन्स्टेबलचं लक्ष राहील.
कोण लेट ट्रॅव्हल कोण करतं by train? Late travel, yes, constable असतात.
मी सहसा बघितलेत ट्रेनमध्ये, पण काही ठिकाणीच, इन सर्टन स्टेशन आलं की ते उतरतात, पण काही ठिकाणी नसतात.
I think 80 to 99% constables हे ट्रेनमध्ये असतात. काही ठिकाणी होत असतील, पण तरीही ही जनजागृती होणे महत्वाचं आहे की महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. तुमच्या सगळ्यांशी बोलून मला जे मेन महत्वाचे मुद्दे, येस.
मला अजून एक विषय असा मांडायचा आहे की काही ठिकाणी पाणी जे आहे ते 24 तास असतं. जसं की मी ज्या एरियामध्ये राहते तिथे पाणी खूपच कमी असतं, फक्त 2 तास.
कुठल्या एरियामध्ये राहतेस तू?
धारावी एरियामध्ये. तिथे डेव्हलपमेंट तर नाहीच आहेत, प्लस पाणी आमच्याकडे खूप कमी असतं. 4 वाजता उठावं लागतं सगळ्यांना आणि फक्त 2 तास, त्यात पण खूप अशी झिकझिक असते. म्हणून माझं म्हणणं असं आहे की जिथे जिथे 24 तास पाणी आहे तिथे कमी करून ज्या एरियामध्ये पाणी नाही आहे त्या एरियामध्ये जरा जास्त पाण्याचं हे केलं पाहिजे.
युवा पिढीकडनं बघा, म्हणजे तुम्हाला प्रश्न मिळत नाहीये सरकार, पण त्याच्यासोबत काही उत्तरं, सोल्युशन सुद्धा मिळत आहेत की जिथे 24 तास पाणी आहे असा भाग आपण बघतो, पण त्यासोबतच जिथे पाणी कमी प्रमाणात येतं तिथे आपण अशी सोय करू शकतो की तिथे सुद्धा पाणी 2 तासापेक्षा जास्ती वेळ येईल. तुमच्याशी सगळ्यांशी बोलून मला महत्वाचे जे मुद्दे वाटले की पहिले म्हणजे तुमच्या सगळ्यांचा मुद्दा हा आहे की महिला सुरक्षितता हे सरकारकडनं तुमची मागणी आहे. दुसरा मुद्दा तुम्ही शेतकऱ्यांबद्दल विचार करताय की शेतकऱ्यांना सुद्धा न्याय मिळावा, त्यांचा जो काही माल आहे त्याचा खप चांगल्या पद्धतीने व्हावा, त्यांना सुद्धा गायडन्स, मार्गदर्शन मिळावं. पण I think खूपशे असे एज्युकेशन आहे की जे शेतकऱ्यांना आपण गायडन्स देतोय. तिसरा ट्रॅव्हलचा आपण एक मुद्दा बघितला की ट्रॅव्हलिंग इश्यूज आहे, रस्त्यावरती सुद्धा इतकं ट्रॅफिक, इतकं मेट्रो बनतंय की जेणेकरून चालावं तर कुठे चालावं रस्त्यावरती, हा प्रश्न उभा राहतो. हा तुमचा तिसरा प्रश्न आहे. माल न्यूट्रिशन जसं त्याने म्हटलं की भेसळ आजकाल खूप जेवणामध्ये भेसळ दिसते, तर हा काही हे मुद्दे आहे. आणि एज्युकेशनचे म्हटले तर तुमचा महत्वाचा मुद्दा जो आहे एज्युकेशनचा, जो की डोनेशन नसावं, डोनेशन न करता त्यांचा अॅन्युअल इन्कम किती आहे त्या घराचा आणि पर्सेंटेज किती आहे ह्याच्यावरती ऍडमिशन मिळावी. कोणाचा तरी अजून काही पॉइंट्स होते?
मॅम, असं म्हणते की मी आता मतासाठी जो धर्मामध्ये तेढ निर्माण केला जातो तो सरकारने बंद करावा आणि रामाबरोबरच आमच्या कामाचं पण बघावं.
कामाचं म्हणजे नेमकं काय?
आता उद्याच रामनवमी आहे, तर हां, मी पण आमच्या गावामध्ये खूप मोठा उत्सव असतो. मी विरोध नाही करत आहे, पण त्याच्या आत्ताच की हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की जोपर्यंत मंदिराचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याचं इनॉग्रेशन करू शकत नाही, असे आपले जे धर्मगुरू आहेत त्यांनी पण सांगितलं. पण मोदी सरकारने ते न ऐकता त्यांनी इनॉग्रेशन करून टाकलं. त्यानंतर का तर आता त्यांच्यासाठी मुद्दा आहे की त्यांच्याजवळ 20 मेला मतदान येत आहे आणि त्यांना मतं मिळणार रामाच्या नावाखाली.
हे किती जणांना वाटतं की ह्याच्यासाठी ही इनॉग्रेशन सेरेमनी झालेली आहे की 20 मेला आता मतदान आहे, तर मतदानासाठी त्यांना जास्तीत जास्त याचा फायदा होईल म्हणून राम मंदिराचं इनॉग्रेशन केलेलं आहे. काय सांगाल तुम्ही इतर जण?
ती गडबड करायची आवश्यकता होती म्हणून ते झालंय. म्हणजे हा पॉईंट मला असं वाटत नाहीये की त्याकरता असावा. याच्या व्यतिरिक्त अजून काही गोष्टी आहेत, पण हा नसेल.
ओके, म्हणजे त्याचं
अजून हा जो म्हणतोय की रामाचा मुद्दा ठीक आहे, आपण हे सोडून देऊयात.
बरोबर, हा नसेल.
मग आता राम मंदिराचं पूर्ण लाईव्ह सेशन दाखवलं गेलं. मी विरोधात नक्कीच नाही आहे, मी रामाची उपासक आहे. आमच्या इथे उद्या रामनवमीचा उत्सव आहे, तर समाजाने समजून घ्यावं मी नक्की काय बोलते. आता मणिपूरमध्ये जेव्हा तिची स्त्रीची नग्न धिंड काढली गेली, त्यानंतर पंतप्रधान मोदी 70 दिवसानंतर का बोलले, हा माझा त्यांना प्रश्न आहे. ते लगेच बोलू शकले असते. आणि जिची धिंड काढली गेली ती एका सैनिकाची बायको होती, मग त्यानंतर मग लगेच का नाही बोलले, त्याच्यावर का नाही ऍक्शन घेतली? आणि हे जोपर्यंत होतं तोपर्यंत त्यांच्या कंट्रोल करण्यासाठी काहीच नाही आहे का? एवढे काय म्हणतात हतबल आहेत का देशाचे पंतप्रधान? हा माझा पंतप्रधानांना प्रश्न आहे. ते नक्कीच ऐकणार नाही.
एक थेट प्रश्न पंतप्रधानांना जातोय, प्रश्न आहे जे थेट तुम्हाला विचारायचे.
मॅडम, माझं म्हणणं असं आहे की जे आता मुंबईमध्ये जे प्रदूषण होतं आहे ते कमी प्रमाणात करण्यासाठी सरकारने काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. बऱ्याचशा ठिकाणी प्रदूषण इतकं वाढलं की श्वास घ्यायला बराचसा त्रास होतो. श्वास दमाचा त्रास वाढणार, वायू प्रदूषण जास्त होतं, ध्वनी प्रदूषण देखील बऱ्याच प्रमाणात होतं. पण माणसाला जगण्यासाठी हवेची गरज असते आणि हवा ही निरोगी असली पाहिजे. तर प्रदूषण हे कमी करण्यासाठी सरकारने काहीतरी केलं पाहिजे असं माझ्या सरकारला विनंती आहे.
म्हणजे प्रदूषण किंवा पर्यावरण चांगलं राहावं ह्याच्यासाठी सरकारने काहीतरी करावं. पण मी एक तुम्हाला विद्यार्थ्यांना सुद्धा रिक्वेस्ट करेन की एक आपण सुद्धा आपलं पर्यावरण, आपला परिसर चांगला राहावा, दूषित होऊ नये ह्यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. आत्ताच्या एकंदरीत बोलण्यातून मला अजून काही मुद्दे हे ह्यांचे जे दिसलेत ते म्हणजे कुठेही धर्माचं राजकारण होऊ नये अशी त्यांची इच्छा आहे. जे काही आहे ते कुठलाही धर्म जात न बघता राजकारण हे चालावं आणि त्याच्यावरती नेत्यांनी काम करावं. कुठल्याही नेत्याने किंवा सरकारने एकंदरीत राजकारणामध्ये धर्म किंवा जात हे भेदभाव आणू नये. आणि माझी
माणुसकी हा धर्म जपावा इतकंच म्हणणं आहे.
माणुसकी हा धर्म जपावा इतकंच त्यांचं म्हणणं आहे. आणि मी म्हणेन की तुम्ही सुद्धा जेव्हा वोटिंग कराल तेव्हा तुम्ही सुद्धा कुठलाही धर्म जात न बघता वोटिंग करावं. थिंक हे मुद्दे आपल्याला ह्यांच्याकडनं कळालेले आहेत. आता आपण त्यांना विचारूया की एज्युकेशन मध्ये जसे तुम्ही मुद्दे सांगितले किंवा इन जनरल मुद्दे सांगितले, किती जणांना कुठल्या नेत्याचं भाषण आवडतं जे तुम्ही भाषण बघता, किंवा आता असं कुठला नेता आहे जे भाषण तुम्हाला आवडतं किंवा ते आयडियल आहे तुमच्यासाठी?
Rahul Gandhi.
का आवडतं? कारण त्यांचे कुठले मुद्दे किंवा काय?
कारण त्यांचं एज्युकेशन, त्यांनी एक आम्हाला संधी देऊ इच्छितात की देश बदलण्याची समाज, पण ते काहीतरी चांगलं करू इच्छितात, तर त्यांना संधी देण्याची माझी इच्छा आहे.
ओके, तुझ्या मतानुसार म्हणजे तुला पर्सनली राहुल गांधींचं भाषण आवडतं कारण तुला वाटतं की त्यांचे जे मुद्दे आहेत ते तुला पटतायत त्याच्यामुळे. अजून इतर कोण सांगेल की माझे हे फेवरेट नेते आहे किंवा आयडियल आहेत, यांचं भाषण मला आवडतं?
माझे बघायला गेलं तर राज ठाकरे साहेब हे खरंच चांगलं वक्तृत्व करतात, त्यांचा मला आदर आहे. ते बरेच वेळी टोलनाक्यावरती यांच्यावरती बोलतात की महाराष्ट्रामधले टोलनाके बरेचसे बंद झाले पाहिजे, तर ते मला आवडतात, म्हणजे त्यांचे माझे आयडियल मी त्यांना मानतो.
ओके, आता मी एक शेवटचा प्रश्न घेईन, तुम्हाला विचारेन की एका दोन शब्दांमध्ये किंवा चार पाच मुद्द्यांमध्ये सांगायचंय की माझा नेता हा कसा असावा, काय सांगाल?
माझा नेता हा खरं म्हणजे तर शिक्षण, त्याचं शिक्षण असलं पाहिजे. सगळ्या गोष्टीमध्ये त्याला बाहेरच्या देशाचं पूर्ण देशाचं ज्ञान असलं पाहिजे. तो सगळ्या गोष्टीचा विचार करून निर्णय देणारा असावा. कुठल्याही गोष्टीला दबाव किंवा कुठल्याही गोष्टीला बळी पडून त्याने कुठल्याही गोष्टी चुकीचा निर्णय हा दिला नाही पाहिजे. आणि सरकारचा आणि समाजाचा विचार करून तो समाजाचं हित कसं होईल यासाठी त्याने प्रयत्न केला पाहिजे. मुलींसाठी देखील त्यांनी प्रयत्न चांगले केले पाहिजे. शिक्षणासाठी म्हणजे सगळ्याच गोष्टी त्यांनी सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी निर्णय दिला पाहिजे.
मुलींमध्ये कोण सांगेल माझा नेता कसा असावा? कैसा चाहिए नेता?
Ma'am, I believe that whatever the minister, whoever the minister may be, he should be well qualified and should be a well practitioner of that particular field. And he should be very much transparent to the government, to the people, to the media, so that no one should ever goes and point a finger at him for like he's doing some case, there is some other fraud case. There should be no such things behind him. He should be open to all opinions of all the people of all the areas, so irrespective of the caste, census, and whatever. He should not look down on any person, not any opinion. And I must say that he should be well versed with what's going on with the country, and he should look upon much. And if there's an ongoing issue in anywhere in the country, like for example Manipur issue, he should be there standing in front of the media, saying that yeah, we are doing this, this, this step, and most probably in some time we will resolve it, and everything will be back its normal. He should resolve the issue. It should not go for long months and years and years, killing more and more people. He should be well resolved person.
Educated होना चाहिए, ग्राउंड लेवल पे वो काम करने वाले होने चाहिए एंड जो कोई केसेस है वो जल्द से जल्द सॉल्व हो, ऐसे होने चाहिए. Yes.
Someone should be at the grassroots level working. When he is at the root level, he will understand what's going on.
So he should be there with the people, not just like speaking here and there, like we will do this and that. He should actually take action against such situations and such cases what happen in Manipur and everywhere. It keeps on going on here and there.
म्हणजे तुमच्या बोलण्यात मला हे कळतंय की नेता हा असा असावा की जो एज्युकेटेड असेल, तो ग्राउंड लेवलला काम करेल तुमच्या सोबत आणि जे काही केसेस किंवा जे काही आपल्या राज्यामध्ये, भारतामध्ये जे काही प्रश्न आहेत, जे काही केसेस आहेत, त्याच्यावरती ग्राउंड लेवलला जाऊन सुद्धा ओपिनियन लवकरात लवकर ते सॉल्व्ह होतील असं करणारा.
माझा नेता इमानदार असला पाहिजे, त्यांनी स्वतःच्या पक्षाशी भ्रष्टाचार न केला पाहिजे.
म्हणजे आता जे ह्या पक्षातून त्या पक्षात चालले आहे, हा जो पक्षाचा समान आपण म्हणतो ना की इथून काही जण तिथे जात आहेत, पक्ष चेंज होत आहेत, काय वाटतंय?
हे म्हणजे त्यांनी एकनिष्ठ राहिलं पाहिजे कोणत्याही पक्षाशी, असा खेळखंडोबा नाही झाला पाहिजे.
म्हणजे युवा पिढीला सुद्धा म्हणणं आहे की पक्षामध्ये तुम्ही ज्या आहात त्या पक्षाशी एकनिष्ठ राहिले पाहिजे. नायक मूवी मी तुम्हाला विचारेन, सगळ्यांनी पाहिला होता अनिल कपूरचा, एम I right? सगळ्यांनी पाहिलं? नायक मूवी अनिल कपूरचा होता. त्याच्यामध्ये अनिल कपूरला एका दिवसासाठी सत्ता मिळाली होती चालवायला. सो सेम प्रश्न मी तुम्हाला विचारेन की जर का तुम्हाला एका दिवसासाठी सत्ता मिळाली चालवायला, तर कुठले असे प्रश्न असतील जे तुम्ही सॉल्व्ह कराल?
मॅडम, तसं बघायला गेलं तर एका दिवसासाठी ते दिलं तर मी शेतकऱ्यांसाठी जास्त प्रयत्न करेल की त्यांना पाणी कसं मिळण्यात येईल, शेतीसाठी पाणी कसं मिळेल त्यासाठी प्रयत्न केला जाईल. आणि मी स्वतः पारनेर तालुक्यातला आहे, तर आमच्या इथे सरकारी दवाखाना आहे. तर सरकारी दवाखान्यामुळे होतं असं की समजा अचानक एखादा पेशंट आजारी पडला तर त्याला समजा ICUमध्ये जर राहायचं असेल तर आमच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये ICUची सुविधा अशी मुबलक अशी नाही आहे. पटकन त्याला नगरसारख्या जिल्ह्यासारख्या ठिकाणी जावं लागतं. तर तालुक्यासारख्या ठिकाणी उत्तम असं दवाखाना बांधण्याचं काम मी करेल. आणि पाण्याचं झालं तर शेतकऱ्यांना पाणी कसं मिळवून दिलं, रस्त्याची बरीचशी अशी रस्ते सरकार निवडणुकी आला की रस्ते फक्त बनतात, त्याच्यानंतर रस्ते परत लगेच विस्कळीत होतात. तर रस्त्यासाठी जास्त प्रयत्न केला जाईल. आणि ज्या खेडेगावामध्ये प्रवासाची लोकांना सोयीसुविधा नाही त्या ठिकाणी ST किंवा जे काही सरकारी जे काही सोय करतील ती करण्याचे प्रयत्न मी करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षणासाठी जर बघायला गेलं तर शिक्षण हे फ्री करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न मी करेल. आणि जसं की जास्त डोनेशन, जास्त कमीत कमी डोनेशन भरून मुलांना चांगलं शिक्षण घेता आलं पाहिजे. जी सुविधा बाहेरच्या देशामध्ये आपल्या शिक्षणासाठी अवेलेबल आहे ती आपल्या देशात कशी आणता येईल यासाठी प्रयत्न केला जाईल. आणि दुसरी गोष्ट राहिला असं की महिलांसाठी आरक्षण, तसं सरकारने आता शिंदे सरकारने महिलांसाठी आरक्षण दिलेलं आहे, जसं की STसाठी त्यांना अर्ध तिकीट केलेलं आहे, तरी देखील अजून देखील शेतकऱ्यांसाठी किंवा महिलांसाठी प्रयत्न केला जाईल. आणि अपंग मुलांसाठी देखील सरकार भरपूर हे करत आहे, पण अजून यासाठी कधी कसं होऊ शकतं त्यासाठी प्रयत्न केला जाईल.
तुझे भरपूर प्रयत्न आहेत, एका दिवसामध्ये सगळे झाले पाहिजे. हा.
होऊ शकतं ना, अनिल कपूरने बरेचसे केले होते, आपण पण करू शकतो, एवढं काय.
वा, हा कॉन्फिडन्स हवा जो आहे.
कारण मला म्हणायचं एखादा आता बाहेरच्या देशामध्ये कसं होतं, जर तुम्ही एका दिवसात सरकार बदलू शकता तर एवढे परिणाम एवढे घ्यायला काय अडचण नाही तुम्हाला. थोडा त्रास होईल पण पुढे तुमचं भविष्य, मुलांचं, बाकीच्या मुलांचं भविष्य खूप चांगलं जाऊ शकतं यामुळे, असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे गाव सुद्धा आणि शहर सुद्धा दोघांचंही चांगलं करायचे हेतू तुझ्या मनात आहे. अजून कोण सांगेल, तू दिवसासाठी सत्ता तुला मिळाली तर तू काय बदल करशील किंवा काय?
एका दिवसासाठी सत्तामध्ये तर काहीच म्हणजे एवढं काही हे नाही होणार, पण जर मला जे मी शिकतोय आता सध्या तर माझे जे प्रॉब्लेम्स आहेत माझ्या पुढे, जसे की शिकल्यानंतर काय पुढे रोजगारासाठी किंवा अजून काहीतरी आहे हे येणार प्रॉब्लेम येणार, त्याच्यासाठी म्हणजे चांगलं हे झालं पाहिजे, रोजगार मिळाला रोजगारसाठी. परत पाण्याचे जे प्रॉब्लेम्स आहेत शहरामध्ये तर एवढे नाही आहेत, परंतु ग्रामीण विभागात आहेत, त्यासाठी पण ते हे केलं पाहिजे व्यवस्थित, रस्ते वगैरे, महिलांची सुरक्षा वगैरे आहेत. आणि जे काही आपलं ट्रान्सपोर्टेशनचं आहे, आजही ते म्हणजे आपलं चालले गडकरी, जे नितीन गडकरी आहेत आपले कॅबिनेट मिनिस्टर, ते करतायत, पण ते नॅशनलचे हायवे, नॅशनल हायवे त्याबद्दल आहेत, पण ते गावी गावी जे रस्ते आहेत ते गावी प्रवास करू नाही शकत आपण STने किंवा असं, तर त्याबद्दल सुद्धा.
कोणतं गाव तुझं?
माझं आहे कणगर, रत्नागिरीमध्ये.
ओके.
तर ते रस्ते पण ते रस्त्यांचं डांबरीकरण झालं पाहिजे, रस्ते बनले पाहिजे, त्यासाठी हे करणं.
तू काय सांग?
नेता हा म्हणजे आमच्यातलाच कोणीतरी असावा, म्हणजे जो ACमध्ये बसून त्याला ह्या सगळे प्रॉब्लेम्स तर समजणार नाहीत. तो म्हणजे ग्राउंड लेवलचा जर काम करायचं तो ग्राउंड लेवलमधला असावा, कारण जो आता वरच्या लेवलचा जो नेता असतो त्याला माहिती नाही की खाली काय, जसं की बोलली पाण्याचे प्रॉब्लेम्स, हे कोणाला ACमध्ये बसणाऱ्याला नाही माहिती की तिकडे असे असे प्रॉब्लेम चालू आहेत. जो असावा नेता पण आमच्यातलाच कोणीतरी असावा जो माणसांना समजून घेऊ शकतो.
पुढे करेल. I think तुमच्या सरकारमध्ये काम करतायत मोठ्या हुद्द्यावरती येऊन, तर तुम्ही जर का नेता झाला, तुम्हाला जर का ही एका दिवसासाठी सत्ता मिळाली तर तुम्ही काय बदल कराल?
मी माझं असं म्हणणं पण आहे आणि जर तसं झालं तर मग मी एक करेन की महिलांच्या सुरक्षेसाठी मला असं वाटतं सुद्धा की हे व्हावं की प्रत्येक स्कूलमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये म्हणजे स्टार्टिंगपासूनच सरकारने हे स्किल्स डेव्हलपमेंट असतं त्याच्यामध्ये कराटे हे फ्रीमध्ये शिकवण्याचं सुरू केलं पाहिजे, ज्यामध्ये मुली स्वतःच स्वतःचं प्रोटेक्शन करू शकतात. त्यामुळे मला हे वाटतं की हे व्हावं आणि जर मी झाले तर मी पहिले ह्याच्यावर काम करेन आणि फार्मर्ससाठी, की फार्मर्ससाठी जे काही करता येईल ते.
खूपच सुंदर मुद्दा तिने मांडलाय की कराटे हे जे शिक्षण आहे एक अभ्यासक्रमाचा एक भाग झाला पाहिजे, सेल्फ डिफेन्स, आणि जो तुम्हाला स्कूल कॉलेजेसमध्ये शिकवला गेला पाहिजे, ना की त्याच्यासाठी काही पैसे खर्च करून मुलांना म्हणजे विद्यार्थ्यांना किंवा मुलींना ते शिकवावं लागेल. अजून कोण काय सांगेल मुलींमध्ये?
मी पहिल्यांदा दोनच गोष्टी करेन की माझं जे छत्तीसगडमधलं मला पर्यावरण खूप मोठा मुद्दा वाटतो, ते नाही राहिलं तर आपण पण नाही. तर छत्तीसगडमधलं जे आत्ता जे चालू आहे जंगलतोड हसदेव, ते वाचवेन. दुसरं म्हणजे लद्दाखमध्ये मी आता जे मायनिंग चालू आहे ते बंद करेन, ज्याच्यासाठी सोनम वांगचुक हे करतायत, क्लायमेट फास्ट करतायत. मी त्याच दोन गोष्टी करेन, ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि पर्यावरण हा खूप मोठा मुद्दा आहे, हे लोकांना कळत नाही.
तू पर्यावरणासाठी, बेसिकली पर्यावरणासाठी जे काही आहे ते तू काम करशील. अजून खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. असेच आपण काही मुलाखती अजून सुद्धा घेणार आहोत आणि ह्या युवा वर्गाचे, ह्या युवा पिढीचे काय प्रश्न आहेत, ते सरकारशी काय त्यांचं म्हणणं आहे आपण ते पोहोचवणार आहोत. तर अशाच अजून मुलाखती सोबत पुन्हा भेटत जाऊया. तोपर्यंत मी माधवी वाडकर, NavaRashtra मुंबई, कॅमेरामॅन संकेत सोबत.